आपण जालना जिल्ह्याविषयी आता लोकसभेचं बिगुल जे वाजलेलं आहे याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया आणि एक चर्चा करूया. मित्रांनो, आपल्या जालना जिल्ह्यामध्ये आता सध्या जी लोकसभेची जी चर्चा चालू आहे, या चर्चेमध्ये तीन नावं आता मात्र स्पष्ट समोर आलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण एक नाव केलं तर लोकशाही मार्गाने अत्यंत लोकप्रिय जे आघाडी देतात ते म्हणजे मंगेश साबळे यांचं आणि तिसरं जे की आघाडीचा उमेदवार आहे तो म्हणजे कल्याण काळे पाटील आणि तिसरे जे महायुतीचे जे उमेदवार आहे श्रीमान्य श्री रावसाहेबजी पाटील दानवे साहेब आदरणीय दादा. तर मंडळी, हे तीन नावांची आपल्या जालना जिल्ह्यामध्ये भरपूर अशी चर्चा मात्र आता लोकसभेची चाललेली आहे. मित्रांनो, आता ही लढाई कशी होणार आणि त्याचबरोबर याच्यामध्ये मराठा समाजानं अपक्ष कुठल्याही प्रकारचा उमेदवार दिला नाही, त्यामुळे बरेच राजकीय लोकांचे श्वास आता मोकळे सुटलेले आहे आणि मनोजदादाने स्पष्ट केलेलं आहे की आता मराठा उमेदवार अपक्ष, मराठा समाज अपक्ष उमेदवार हा देणार नाही आणि तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तुम्ही घ्या किंवा ज्यांना तुम्हाला ज्याला पाडायचं त्यांना पाडा, याने स्पष्ट आपली भूमिका स्पष्ट केल्यामुळे आता फक्त लढत ही आघाडी आणि महाविकास आघाडी या दोन्ही याच्यामध्ये होणार आहे. मंडळी, या चर्चेमध्ये आपण जाणून घेऊया. तर आपण जालना जिल्ह्याचा विचार करूया. आपण जालना जिल्ह्यातून येतो. तर मंडळी, जालना जिल्ह्यामध्ये जर आपण विचार केला तर ही खास लढत मंगेश साबळे मध्ये होती की रावसाहेब पाटीलजी दानवे साहेब आदरणीय दादा यांच्यामध्ये होती की कल्याण काळे पाटील साहेब यांच्यामध्ये होती. तर मंडळी, ह्या तिन्हीची जी चर्चा आहे मंडळी, याच्या चर्चेमध्ये आता तुम्ही सारा रोमांचक जी लढाई आपल्या जालना जिल्ह्यामध्ये जे लोकसभेचं बिगुल जे वाजलं आहे, हे बिगुल कोण वाजवणार आणि ह्या निवडणुकीत कोण लढणार आपण जाणून घेऊया. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका. मंडळी, आपण आता सर्वप्रथम एक एक उमेदवाराची जमेची बाजू बघून घेऊया आणि त्यांचे वीक पॉईंट बघून घेऊया आणि सर्वसामान्य लोकांची काय चर्चा आहे याच्याविषयी आपण जाणून घेऊया. तर मंडळी, सर्वप्रथम आपण घेऊया मंगेश साबळे. मंगेश साबळे हा गेवराईचा सरपंच आहे. हा अल्पावधीतच अनोख्या आंदोलनानं चर्चेत आलेला एक सरपंच आहे. त्यांचं हटके स्टाईलचं आंदोलन हे नेहमी चर्चेचा विषय असतं. शेतकऱ्यांसाठी या माणसावरती भरपूर अशा केसेस दाखल आहे. तर मंडळी, हा मराठा समाजाकडून उमेदवार देणार होतात, मात्र मनोजदादाने स्पष्ट केल्यामुळे हा उमेदवार आता मराठा समाजाचा राहणार नाही आणि अशी चर्चाही होती, पण मध्यंतरी नाही. आणि जर मंगेश साबळे उभे राहिले तरी तशी लढत होणार नाही. मान्य आहे, मंगेश साबळे पाटील हे खूप लढावे आहे आणि त्यांची चर्चा हे लोकप्रिय आहे, मात्र लोकसभेत हे व्याप जास्त असल्यामुळे त्यांचा विजय नक्कीच होणार नाही, पण मात्र ते मतदान घेऊ शकतात आणि लोकप्रिय होऊ शकतात आणि याचा फायदा त्यांना आमदारकीला नक्की होईल, यातील मात्र शंका नाही. कारण लोकसभेला लढल्यानंतर त्यांना मताचा अंदाज येईल आणि त्या आमदारकीलाही बऱ्यापैकी ते टच होऊ शकते आणि लोकप्रिय आणखी होऊन त्यांचा पाया मजबूत करू शकते. हा त्यांचा राजकीय भाग झाला. तर राहिला विषय कल्याण काळे पाटलाचा.
तर कल्याण काळे पाटलाची जमेची बाजू अशी आहे मित्रांनो की जनतेच्या मनामध्ये जो रोष आहे, शेतीमालाला भाव नाही, कापसाला भाव नाही आणि कुठल्या प्रकारे मालाला भाव नाही, त्यात आरक्षणाचा विषय हा जर ही लोकांनी जनतेने जर चीड काढली तर कल्याण काळेची हीच जमेची बाजू आहे. दुसरी, त्यांचा संपर्क जालना जिल्ह्यामध्ये पाहिजे तसा नाही आहे, पाहिजे तसे ते हिंडत नाही. लग्न कार्य मौत याच्यामध्ये त्यांचा संपर्क बऱ्यापैकी मला तर दिसत नाही. शेतकऱ्यासाठी आंदोलनामध्ये त्यांचा काही मोठ्या प्रमाणात सहभाग मला आतापर्यंत दिसला नाही. मान्य टप देईल पण पाहिजे तसं मतदान त्यांना पडणार नाही. आणि पण मात्र जमेची बाजू ही आहे की जनतेचा रोष हा जर जनतेनं रोष काढला त्यांना ते मतदान पडू शकतं. आणि त्याचबरोबर आमच्या भागातील रावसाहेबजी पाटील दानवे साहेब आदरणीय दादा यांचा जर आपण विचार केला तर यांची जमीची बाजू अशी आहे, हे आतापर्यंत एकाही निवडणुकीत न हरलेला माणूस, एक निवडणूक वगळता न हरलेला माणूस म्हणजे रावसाहेबजी पाटील दानवे साहेब. हे आता खासदारकीला आतापर्यंत अनेक उमेदवार दिले पण यांना टसल कोणी देऊ शकलं नाही आणि आताही तेच असणार आहे. त्यांना थोडा झटका बसला असता पण मराठा समाजाचा उमेदवार आपल्या जालना जिल्ह्यामध्ये मराठा मनोधन स्पष्ट केल्यामुळे त्यांचाही श्वास आता मोकळा झालेला आहे. तर मंडळी, रावसाहेबजी पाटील दानवे साहेब आदरणीय दादांना आता त्यांची जमीची बाजू जर आपण विचार केला की त्यांचा एक म्हण आपल्या भागामध्ये प्रचलित आहे, नाथसागराची खोली रावसाहेब पाटील दानवेची बोली ही तर मराठवाड्याची ओळख आहे, ही त्यांची एक म्हण आहे. हा डायलॉग आणि ही त्यांची भूमिका म्हणजेच त्यांची ग्रामीण शैली, त्यांची ग्रामीण भाषा व त्यांचे संपर्क आणि ग्रामीण भागात अत्यंत घनदाट संबंध हा त्यांची एक जमेची बाजू आहे. त्याचबरोबर त्यांचं सरकार आहे आणि ह्या सरकारमधून त्यांनी बऱ्याच गावामध्ये आता विकास कामं देखील केलेली आहे, काही भागात नसन केले आणि भरपूर अशा भागामध्ये त्यांचे विकास कामं केलेले आहे आणि ते केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आहे आणि आणि जनसंपर्क त्यांचा भरपूर असा आहे. लग्न असेल, कार्य असेल, त्यांचा परिवार नेहमी प्रत्येक गावामध्ये इथं ना तिथं कुठंतरी सहभागी असतो, त्यामुळे त्यांचा जनतेसोबत दांडगा संपर्क आहे. आणि दुसरी जमेची बाजू अशी की त्यांचे कार्यकर्ते इतके घट्ट आहे की त्यांनी जर एखाद्या कार्यकर्त्याचं जर नाव नुसतं लक्षात राहिलं तर शेवटपर्यंत नाव त्यांच्या लक्षात राहतं आणि ते अक्षरशः त्या माणसाला ओळखतात आणि त्या माणसाच्या प्रत्यक्ष घरी जातात आणि त्यांची ही कार्यकर्त्यासाठी त्यांची एक ही चांगली त्यांची ख्याती आहे आणि भरपूर असा संपर्क आहे त्यामुळे. आणि त्यांचे विकास कामं देखील बऱ्यापैकी त्यांनी आता या त्यांच्या आता ह्या काळामध्ये केलेले आहे, त्यामुळे त्यांची ही जमेची बाजू आहे. दुसरी मायनस बाजू जरी विचार केला आपण, फक्त जनतेतील रोष, फक्त ते एकच एक महत्त्वाचं म्हणजे मराठा आरक्षणाचा विषय आणि त्यात शेतीमालाचा भावाचा विषय. पण हा जर विषय केला तर हा संपूर्ण भारताचा हा विषय आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे, हा जालना जिल्ह्यापुरताच मर्यादित राहणार नाही. तर दुसरी गोष्ट अशी आहे की रावसाहेबजी पाटील दानवे साहेब हे मुरब्बी नेता आहे आणि त्यांना चॅलेंज नाही आहे जालना जिल्ह्यामध्ये लढण्यासाठी.
कारण मनोजदादा जर मराठा समाजानं जर इथं उमेदवार दिला असता तर चित्र वेगळं असतं. पण आता मराठा समाज स्पष्ट केलेलं आहे मनोजदादा जरांगेने की आपला उमेदवार राहणार नाही. कारण आपला मनोजदादांनी जो निर्णय घेतला तो अत्यंत योग्य घेतलेला आहे. कारण राजकीय विषयाला बगल ही मिळाली असती आणि आरक्षणाचा जो मेन मुद्दा आपला तो हा बाजूला राहिला असता आणि राजकारण आरक्षणाविषयी ही राजकारणाची चर्चा जास्त झाली असती, समाज तिकडं भरकटल्या गेला जाऊ शकत होता. त्यामुळे आता रावसाहेब पाटील दानवे यांचा मार्गही मोकळा झालेला आहे आणि कल्याण काळेपेक्षा रावसाहेब दानवे पाटील हे अत्यंत लोकाला जवळचे वाटतात. त्यामुळे या भागामध्ये परिचयाचे आहे आणि चौकडं ते फिरतात, नेहमी संपर्कात असतात. त्यामुळे रावसाहेब पाटील दानवे साबळे, रावसाहेब पाटीलजी दानवे साहेब हे लोकांमध्ये जास्त संपर्कात असल्यामुळे लोकभावना त्यांच्या मनामध्ये आहे आणि त्यांचे कार्यकर्तेही आणि बॅकग्राऊंडही चांगलं, कार्यकर्त्यांचं स्ट्रॉंग आहे, पाया मजबूत आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये रावसाहेब पाटील दानवे यांचा विजय आजच ग्रामीण भागात निश्चित झालेला आहे आणि ग्रामीण भागात चर्चाही अशी देखील आहे की रावसाहेब पाटील दानवे यांचा विजय आजच झालेला आहे, याच्यात तीळ मात्र कुठेही शंका नाही. वस्तुस्थिती आणि सत्यस्थिती आपण नाकारू शकत नाही. लढत जी व्हायची ती होणार आणि रंगत जी यायची ती येणार. मंडळी, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा, त्याच्यावर आपण दुसरा एक व्हिडिओ बनवू. आणि जी जनतेच्या मनातील ज्या भावना आहे आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत व सर्वसामान्यापर्यंत पोहोचवू. नक्कीच काय होतं काय नाही बघूया आणि पुढे तुम्हाला माहिती मिळेलच मंडळी. आणि तुम्हाला याच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.